इंडो जपान शिवस्वराज्य रथयात्रेचं राधानगरी तालुक्यात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. कसबा तारळे इथं हा कार्यक्रम पार पडला. रथयात्रेच्या मार्गावर गावागावात रस्त्याच्या दोन्ही बाजूला रेखाटलेल्या रांगोळ्या, भगव्या पताका यामुळे वातावरण शिवमय झालं होतं. ही यात्रा जपानची राजधानी टोकियो इथं 8 मार्च रोजी पोहोचणार आहे. आम्ही पुणेकर, इंडो जपान समन्वयक समिती आणि साताऱ्यातील मराठा बिझनेस फोरम यांच्या वतीनं इंडो जपान शिवस्वराज्य रथयात्रा काढण्यात आली आहे. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा इथं या रथयात्रेचा शुभारंभ झाला. 12 राज्यातून प्रवास करून ही रथयात्रा 8 मार्च रोजी जपानची राजधानी टोकियो इथं पोहोचणार आहे. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं मुख्य बाजारपेठेत या शिवस्वराज्य रथयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. भोगावतीचे संचालक रवींद्र पाटील, उपसरपंच संदीप पाटील, निवास बावडेकर, बळवंत किरुळकर, ग्रामपंचायत सदस्य हकीम बलवंत, हसन नाईक, युवराज खामकर, संजय प्रभू, संजय सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हेमंत जाधव, उत्तम मांढरे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.